इन्कम सर्टिफिकेट जे आपण बनवतो ते इन्कम सर्टिफिकेट बनवून घेतात आणि खोटे इन्कम सर्टिफिकेट हे दाखल केले जातात आणि ॲक्च्युली जे दुर्बळ आणि वंचित घटक आहे या मुलांना ते शिक्षण मिळत नाही. त्यांना त्यांच्यासाठी जो कायदा आहे RTEचा तो त्या दुर्बळ वंचित घटकापर्यंत पोचत नाही. तर आम्ही त्यांना हेही निवेदनाद्वारे सांगितलेलं आहे की ते तहसीलदारांना त्यांनी आवाहन करावे की जे काही व्हेरिफिकेशन्स होतील, जे काही इन्कम सर्टिफिकेट्स ते इश्यू करणार आहेत त्याचंही त्यांनी व्हेरिफिकेशन करावं त्या पोर्टलवरती आणि मग ॲडमिशनचे प्रोसिजर्स करावे. जे सरकारने फेब्रुवारी 2024 रोजी जो GR काढला होता त्या GRमध्ये RTE admission, जो RTE ॲक्टच्या नुसार ॲडमिशन मिळणार होते, त्या ॲडमिशनमधून जे दुर्बळ आणि वंचित घटकांच्या मुलांना इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये जे अनएडेड स्कूल्स आहेत या स्कूलमध्ये शिकण्याची संधी उपलब्ध मिळत होती, ते संधी या मनुवादी सरकारने हिरावून घेण्याचा जो प्रयत्न केला होता तो GR काढला होता आणि त्या फेब्रुवारी 2024च्या GRच्या विरुद्ध आपण हायकोर्टमध्ये जनहित याचिका दाखल केली होती आणि त्याच याचिका आपण शासनाच्या विरुद्ध जिंकलेलो आहोत.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
आपण या ठिकाणी पुण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ आहोत आणि आज या ठिकाणी आपल्यासोबत शिक्षण हक्क संरक्षण समिती या संघटनेचे सगळे पदाधिकारी आहेत. गेल्या महिन्यामध्ये 6 मेला जो हायकोर्टातून निर्णय आला होता, RTEच्या शिक्षणामध्ये जो काही बदल केला होता, जे मुलांना शिक्षण घेता येत नव्हतं, जे गरीब मुलं आहेत त्यांना जे इंग्लिश मीडियमच्या चांगल्या शाळा आहेत त्या चांगल्या शाळेमध्ये प्रवेश नाकारण्यात आला होता. असा जो RTIचा निर्णय आला होता त्या निर्णयाविरुद्ध ॲडव्होकेट अश्विनीताई कांबळे यांनी PIL दाखल केलं होतं आणि त्या निर्णयाच्या विरुद्ध त्यांनी हा निकाल जिंकलेला आहे. तो निकाल रद्द करून जे RTIमध्ये बदल केला होता, RTEमध्ये बदल केला होता, तो बदल रद्द करण्यात आला आणि आता जे वंचित समाजातील घटक आहेत त्या वंचित समाजातील घटकांना शाळेमध्ये प्रवेश मिळणार आहे आणि त्या प्रवेशासाठी ताईंनी अतिशय मेहनत केली, त्यांच्या टीमने मेहनत केली. नेमकं काय जाणून घेऊया की नेमका हा प्रकार काय होता आणि जे शिक्षण गरीब विद्यार्थी होते त्यांना शिक्षणापासून का वंचित केलं होतं, नेमकं काय झालं होतं त्यांच्याकडून जाणून घेऊया आणि आज ते जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये कशासाठी आलेले आहेत, त्यामध्ये अजून काय अडचणी येत आहेत ते त्यांच्याकडून जाणून घेऊया.
जय भीम, जय शिवराय. आज आम्ही शिक्षण हक्क संरक्षण समिती तर्फे इथे पुण्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये उपस्थित आहोत. या टीममध्ये फुले शाहू आंबेडकरी विचारधारेला मानणारे सगळे वकील बांधव तसेच समाजातील सर्व कार्यकर्ते इथे उपस्थित आहेत आणि ह्या शिक्षण हक्क संरक्षण समितीमार्फत जे आपण इथे निवेदन देण्याकरता आलेलो होतो, आपण जे सरकारने फेब्रुवारी 2024 रोजी जो GR काढला होता, त्या GRमध्ये RTE admission, जो RTE ॲक्टच्या नुसार ॲडमिशन मिळणार होते, त्या ॲडमिशनमधून जे दुर्बळ आणि वंचित घटकांच्या मुलांना इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये, जे अनएडेड स्कूल्स आहेत, या स्कूलमध्ये शिकण्याची संधी उपलब्ध मिळत होती, ते संधी या मनुवादी सरकारने हिरावून घेण्याचा जो प्रयत्न केला होता, तो GR काढला होता. आणि त्या फेब्रुवारी 2024च्या GRच्या विरुद्ध आपण हायकोर्टमध्ये जनहित याचिका दाखल केली होती आणि त्याच याचिका आपण शासनाच्या विरुद्ध जिंकलेलो आहोत. आणि शासनाने पुन्हा सगळ्या private English medium unaided schools या RTEच्या ॲडमिशनच्या पोर्टलमध्ये पुन्हा ॲड करण्याचं आश्वासन दिलं होतं. त्याचप्रमाणे त्यांनी हेही सांगितलं होतं की 3 किलोमीटरचा मुद्दा खारिज करून त्यांनी 1 किलोमीटरमध्ये आणला होता, जेणेकरून आपले दुर्बळ घटकातले, वंचित घटकातल्या मुलांना शिक्षणापासून वंचित ठेवण्याचा जो प्रयत्न केला होता, जे क्वालिटी एज्युकेशन बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून आपल्याला मूलभूत अधिकार म्हणून दिलेला आहे, मूलभूत हक्क जो आहे आर्टिकल 21Aच्या नुसार, जो सर्व शिक्षण, सर्वांसाठी समान शिक्षण आणि क्वालिटी शिक्षण, त्याचप्रमाणे फ्री आणि कंपल्सरी एज्युकेशन जे होतं ते या शासनाने ह्या निर्णयाअंतर्गत हिरावून घेण्याचा प्रयत्न केला होता आणि त्यामुळे आपण ही याचिका हायकोर्टामध्ये दाखल केली होती आणि ती आपण जिंकलेलो आहोत. त्या अनुषंगाने त्यांनी तो GR रद्दबादल केलेला होता. परंतु 3 दिवस झालेले आहेत हा RTE पोर्टलचे ॲडमिशन सुरू होऊन, आणखीनही आपल्याला ह्या जी त्यांच्या निर्णयामध्ये आणि अंमलात जे काही ते प्रोसिजरल पार्ट आहे याच्यामध्ये तफावत जाणवत आहे. कारण की RTE पोर्टलवरती आणखीनही ज्या प्रायव्हेट स्कूल्स आहेत, ज्या unaided English medium schools आहेत, यांचं इन्क्लुजन करण्यात आलेलं नाही आहे. त्यामुळे आणखीनही आपल्याला समान शिक्षण जे फ्री आणि कंपल्सरी एज्युकेशन आहे ते मिळत नाही आहे. आणि त्यामुळेच आपण आज इथे माननीय जिल्हा अधिकारी यांना भेट घेण्यासाठी आलो होतो, त्यांना निवेदन देण्याकरता आलो होतो. या निवेदनामध्ये आपण काही मागण्या त्यांना केलेल्या आहेत की RTE ॲक्टच्या अनुषंगाने जे काही एज्युकेशन मिळणार आहे मुलांना, दुर्बळ आणि वंचित घटकातल्या मुलांना, जेणेकरून ती जी हायरार्की आहे की श्रीमंतांची मुलं मोठ्या इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आणि गरिबांची मुलं ही सरकारी शाळेमध्ये, जिथे सरकारी शाळेंची दुरवस्था आपल्या सर्वांनाच माहिती आहे की त्या शाळेमध्ये शिक्षक नाही आहेत, त्याच्यामध्ये सुविधा नाही आहेत, स्वच्छता नाही आहे, या सगळ्या ज्या आहे ह्या संविधानाच्या विरोधी जो वागणूक सरकार देत होते, तर यासाठी आपण इथे आलेलो आहोत. आणि जिल्हाधिकाऱ्यांना आपण निवेदन केलं की जे काही निर्णय कोर्टाने दिलेला आहे त्या कोर्टाच्या निर्णयाला निर्णयाने सरकारची कानउघडणी झालेली आहे आणि सरकारने तो कायदा जो अमेंडमेंट केलेला जो GR होता तो रद्दबादल तर केलेला आहे, पण त्याचं इम्प्लिमेंटेशन कुठेतरी कमी पडत आहे. याच्यासाठी त्यांनी त्वरित, कालावधी कमी असल्यामुळे जूनच्या 15 तारखेच्या आसपास सगळ्या शाळा सुरू होतात, अकॅडमिक इयर 24-25 चालू होतं, पण ह्या शाळेचा जो कार्यकाल चालू होणार आहे त्याच्यासाठी फक्त 15 दिवस आपल्याला बाकी आहेत आणि ह्या 10-15 दिवसांमध्ये ॲडमिशन्स पूर्ण होणे, त्याची प्रक्रिया पूर्ण होणे, त्याचं व्हेरिफिकेशन होणं याच्यासाठी खूप खूप कमी वेळ आहे. त्याच्यामुळे आम्ही त्यांना हे सांगितलेलं आहे की तुम्ही अतिरिक्त कर्मचारी तिथे लावावेत आणि हे प्रोसेस जो आहे हा या RTE प्रोसेसचा जो वेळ आहे तो वाढवावा. आणि त्याचप्रमाणे ट्रान्सपरन्सी मेन आहे या ॲडमिशनमध्ये. काय होतं की इन्कम सर्टिफिकेट जे आपण बनवतो ते इन्कम सर्टिफिकेट बनवून घेतात आणि खोटे इन्कम सर्टिफिकेट हे दाखल केले जातात आणि ॲक्च्युली जे दुर्बळ आणि वंचित घटक आहे या मुलांना ते शिक्षण मिळत नाही, त्यांना त्यांच्यासाठी जो कायदा आहे RTEचा तो त्या दुर्बळ वंचित घटकापर्यंत पोहोचत नाही. तर आम्ही त्यांना हेही निवेदनाद्वारे सांगितलेलं आहे की तहसीलदारांना त्यांनी आवाहन करावे की जे काही व्हेरिफिकेशन्स होतील, जे काही इन्कम सर्टिफिकेट्स ते इश्यू करणार आहेत त्याचंही त्यांनी व्हेरिफिकेशन करावं त्या पोर्टलवरती आणि मग ॲडमिशनचे प्रोसिजर्स करावे. त्याचप्रमाणे आपण आणखीन हेही सांगितलेलं आहे की नुकतीच बातमी आलेली आहे सकाळी की नागपूरच्या काही शाळा आहेत ज्या इंग्लिश मीडियम स्कूल्स आहेत, ते म्हणतात, म्हणजे आम्ही भेटल्यानंतर आम्हाला हे सांगितलं की युडाईस नंबर ज्या शाळेला असेल ती शाळा, प्रत्येक शाळा ही RTE ॲक्टमध्ये इन्क्लूड केली जाते आणि त्या प्रत्येक शाळेमध्ये ॲडमिशन हे 25% रिझर्वेशनच्या अंतर्गत मिळलं जातं. परंतु नागपूरमध्ये काही इंग्लिश मीडियम स्कूल्स आहेत त्या इन्क्लूड केलेल्या अद्यापही नाही आहेत. ॲडमिशन सुरू होऊन 3 दिवस उलटून गेलेले आहेत. पब्लिश करतायत न्यूजपेपरमध्ये की आजपर्यंत 78,000 ॲप्लिकेशन झालेले आहेत, पण ॲक्च्युली फॅक्टमध्ये हे 78,000 ॲप्लिकेशन झालेले आहेत की नाही याचंही त्यांनी व्हेरिफिकेशन करावं. कारण की याच्यामध्ये कुठेतरी आपल्याला तफावत जाणवते की ॲप्लिकेशन्स जर करत असतील, मान्य आहे की सरकारने हा निर्णय रद्दबादल केलेला आहे, परंतु रद्दबादल निर्णय कागदोपत्री केलेला आहे, ते ऑन फील्ड त्यांनी इम्प्लिमेंटेशन आणखीनही केलेलं नाही आणि त्याकरिता आपण इथे उपस्थित आहोत. नुकतंच आपण जिल्हाधिकारी पुणे आणि त्याचप्रमाणे शिक्षण संचालक माननीय शरद गोसावी साहेब ज्यांच्याकडे हे अधिकार आहेत त्यांनाही आपण निवेदन दिलेलं आहे आणि निवेदनाद्वारे त्यांना सांगितलेलं आहे की आमचे हे जे काही सजेशन्स आहेत तुम्ही ते कन्सिडर करावे आणि RTE ॲक्टचे अंतर्गत जे काही ॲडमिशन्स होणार आहेत ते ट्रान्सपरंट, क्लिअर आणि ॲक्च्युअली ज्यांना गरज आहे अशा दुर्बळ वंचित घटकांच्या मुलांपर्यंत हे ॲडमिशनचं जे हक्क आहे त्यांचा तो पोचला गेला पाहिजे आणि करप्शन विरहित मुख्य म्हणजे हे झालं पाहिजे असं आम्ही त्यांना निवेदनाद्वारे सूचित केलेलं आहे.
सर्वांना जय भीम, जय शिवराय. आज या ठिकाणी आपण शिक्षण हक्क संरक्षण समिती पुणे यांच्या वतीने या ठिकाणी नुकतंच माननीय शिक्षण संचालक महाराष्ट्र राज्य यांना निवेदन दिल्यानंतर या ठिकाणी जिल्हाधिकारी पुणे यांनाही आपण या RTE act या ॲडमिशनच्या संदर्भामध्ये आज आपण या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. या शिष्टमंडळामध्ये पुणे शहरातील पुणे जिल्हा न्यायालयातील वकील बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. फुले शाहू आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. या RTE ॲक्टमध्ये ॲडमिशन देताना पारदर्शकता यावी. नुकतीच या ठिकाणी 6 तारखेला माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी याचिकाकर्ते अश्विनी कांबळे यांच्या याचिकेवर महाराष्ट्र शासनाने जो काही RTE ॲक्टमध्ये बदल केला होता, अमेंडमेंट केली होती, ती अमेंडमेंट रद्दबादल करून शासनाला एक चपराक दिली आणि 7 तारखेला महाराष्ट्र सरकारने सरकारी वकिलांच्या माध्यमातून हा जो RTE act आहे त्याच्यामध्ये जी काही अमेंडमेंट केली होती फेब्रुवारी 2024मध्ये ती रद्दबादल करत आहोत असं या ठिकाणी मेहरबान न्यायालयाला कळवलं. आता या संदर्भामध्ये आम्ही जे काही निवेदन घेऊन आलेलो आहोत या मागचा एक उद्देश आहे की RTE ॲक्टमध्ये जी पारदर्शकता पाहिजे ती पारदर्शकता या ठिकाणी दिसत नाही आहे. मुळात हा जो काही वेळ आहे हा अत्यंत कमी वेळ आहे, त्यामुळे शासनाने RTE act खाली जो ॲडमिशन प्रोसेस सुरू आहे तो वेळ शासनाने 1 महिन्याने वाढवावा. दुसरं असं की शासन यामध्ये शिक्षण खात्यातील काही कर्मचारी असतील, या ठिकाणी शाळेचे काही कर्मचारी असतील आणि काही दलाल असतील, यांच्या माध्यमातून सर्वसामान्य पालकांची फसवणूक करून या ठिकाणी पैसे उकळून त्या ठिकाणी मुलांना ॲडमिशन देण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. त्यामुळे या बाबतीत माननीय शिक्षण संचालक आणि या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेब यांनी लक्ष घालावं. दुसरं असं की ॲडमिशन घेताना आता वेळ कमी आहेत. हा जो ॲडमिशन घेणारा वर्ग आहे हा वर्ग हा झोपडपट्टीतला आहे, तळागाळातला आहे, मागासवर्गीय आहे, त्यांच्याकडे कागदपत्राची पूर्तता त्वरित होणार नाही. त्यामुळे या काही लोकांना उत्पन्नाच्या दाखल्याची आवश्यकता आहे, तर उत्पन्नाचा दाखला मिळण्यासाठी किमान 15 ते 20 दिवस लागतात. त्यामुळे त्या मुलाचं ॲडमिशन या प्रोसेसमध्ये होणार नाही, म्हणून त्या पाल्यांनी उत्पन्नाचा दाखला काढल्यानंतर आणि त्या दाखल्याचे कागदपत्र सरकारी कार्यालयात जमा केल्यानंतर जी काही पोचपावती येते त्या पोचपावतीच्या आधारे ती पोचपावती ग्राह्य धरून त्या ठिकाणी RTE खाली ॲडमिशन देण्यात यावं. दुसरं असं की शासनाच्या वतीने RTE act संदर्भामध्ये ग्रामीण भागामध्ये जर आपण गेलो तर ग्रामीण भागामध्ये काही लोकांना कम्प्युटर किंवा ऑनलाईन ॲडमिशन या प्रोसेस माहिती नाही आहेत, झोपडपट्टीतल्या लोकांना माहिती नाही आहेत. त्यामुळं शिक्षण खात्याच्या माध्यमातून मग ते जिल्हाधिकारी कार्यालय असेल, पुणे महानगरपालिकाचं शिक्षण मंडळ असेल, यांच्या माध्यमातून वस्त्यांमध्ये, मोहल्ल्यांमध्ये जाऊन त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी RTE act खालीची जी काय ॲडमिशन प्रोसेस आहे ती कशी करण्यात यावी याबद्दल मार्गदर्शन करावं, कोणते कोणते डॉक्युमेंट लागतात याबद्दल मार्गदर्शन करण्यात यावं. तरी
ॲडमिशन यांचं रिझल्ट
काही RTE act खाली ॲडमिशन मिळालेले काही विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्यांना यावर्षी काही शाळांनी पैसे मागितलेले आहेत की तुमचा जो रिझल्ट आहे तो तुम्ही पैसे दिल्यानंतर दिला जाईल.
मागच्या वर्षी
ॲडमिशन जे आहे RTE act खालचं ॲडमिशन आहे हे पूर्णपणे फ्री आहे, याची प्रतिपूर्ती करण्याची जबाबदारी ही शासनाची आहे. शासन प्रत्येक विद्यार्थ्यामागे त्या शाळेला पैसे जमा करत असतं आणि त्या मुलाला फ्रीमध्ये ॲडमिशन मिळत असतं. पण काही या ठिकाणी पालक आहेत, हा चिंचवडवरून आलेला पालक आहे, याच्या विद्यार्थ्याचं शाळा कुठली आहे तुमची?
मनोरम प्राथमिक शाळा, मनोरम
मनोरम प्रायमरी स्कूल चिंचवड या ठिकाणच्या शाळेमध्ये हा पालक आलेला आहे. या पालकाला त्या विद्यार्थ्याचा रिझल्ट, त्याच्या मुलाचा रिझल्ट मिळण्यासाठी त्याच्याकडे पैशाची मागणी केली आणि त्यानंतर तुम्हाला रिझल्ट दिला जाईल. अशा घटना ह्या पुणे शहरामध्ये, महाराष्ट्रामध्ये घडत आहेत. त्यामुळे शासनाने याच्याकडे गांभीर्याने लक्ष द्यावं, त्या शाळेवरती कायदेशीर कारवाई करावी. कुठल्याही विद्यार्थ्यांकडनं जर RTE act खाली ॲडमिशन मिळाल्यानंतर पैसे मागितले तर शासनाने त्या शाळेची मान्यता रद्द करण्यात यावी. दुसरं असं की शासन मागच्या 2023-24 या शैक्षणिक वर्षामध्ये ज्या ज्या मुलांना RTE खाली ॲडमिशन मिळालं होतं त्या RTE खाली ॲडमिशन मिळालेल्या विद्यार्थ्यांची शैक्षणिक फी जी आहे वर्षाची 2023-24ची ती शासनाने प्रत्येक शाळेला प्रतिपूर्ती करायची असते. ती मागच्या वर्षी साधारणतः 2400 कोटीची जी प्रतिपूर्ती आहे ती शासनाने केली नाही आहे आणि शासनाने केली नसल्यामुळे त्या RTE ॲक्टखाली ॲडमिशन मिळालेल्या मुलांना त्या ठिकाणी शाळेकडनं दुजाभावाची वागणूक दिली जाते, त्या विद्यार्थ्याबरोबर ती डिस्क्रिमिनेशन केलं जातं, त्याला वेगळी वागणूक दिली जाते, दुय्यम वागणूक दिली जाते. त्यामुळे त्या विद्यार्थ्याच्या शिक्षणावर परिणाम होतो आणि त्या विद्यार्थ्याचं कदाचित शैक्षणिक वर्ष वाया जाऊ शकतं. त्यामुळे शासनाने मागच्या 2023-24ची RTE ॲक्टखाली असलेली प्रतिपूर्ती, विद्यार्थ्यांच्या फीची प्रतिपूर्ती त्वरित करावी. तसेच आता 2024-25 या शैक्षणिक वर्षामध्ये या RTE खाली मिळालेल्या ॲडमिशनला जी प्रतिपूर्ती आहे ती ही त्वरित करण्यात यावी, तरच हा RTE act successful होईल आणि या भारतीय संविधानाची जी काही राईट टू एज्युकेशन जे आहे, म्हणजे भारतीय संविधानाचा जो अधिकार आहे, मूलभूत अधिकार आहे, तो अधिकार या तळागाळातल्या नागरिकांपर्यंत आणि झोपडपट्टीतल्या अगदी वाड्या वस्त्यावरती नागरिकांपर्यंत तो पोचला जाईल. यामुळे शासनाला माझी कळकळीची विनंती आहे सर्वांच्या वतीने की शासनाने शिक्षणासारख्या महत्त्वाच्या विषयामध्ये स्वतःची बाजू किंवा स्वतःला विड्रॉ करण्याचा प्रयत्न करू नये, कारण शासनाची जबाबदारी आहे. येणाऱ्या काळामध्ये या RTE ॲक्टबद्दल जर शासन गांभीर्याने लक्ष घालणार नसेल तर येणाऱ्या विधानसभेला महाराष्ट्र सरकारला, भाजप प्रणित शिंदे सरकारला याची किंमत मोजावी लागेल. या ठिकाणी आम्ही या सर्व मागण्या आम्ही या शिक्षण हक्क संरक्षण समितीच्या वतीने माननीय शिक्षण संचालक आणि जिल्हाधिकारी पुणे यांना दिलेले आहेत.